आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या पुण्यतिथीनिमित्त वसमत येथे अभिवादन. क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज लहुजी वस्ताद साळवे चौक वसमत येथे अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित लहुजी शक्ती सेना तालुका अध्यक्ष किशोर भैया बसवंते, वसमत तालुका उपाध्यक्ष सचिन लोंढे, युवक तालुका अध्यक्ष कुमारभाऊ कांबळे, माननीय रवी किरण वाघमारे, माजी नगरसेवक भीमराव बुरड, अविनाश गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते महेश भिसे, माजी नगरसेवक गणेश खंदारे, शाखा अध्यक्ष गोविंद सारंग, दत्तराव कदम, सोनू भिडे, विनोद पारवे, पंकज बळवते, लखन कांबळे, पांडुरंग बसवंते, तानाजी गायकवाड, आकाश सूर्यवंशी, विशाल घंडाळे, आशिष खंदारे, ओमकार कदम, योगेश पारते, अजय भिसे, देवेंद्र भिसे, विजय वाहुळे, दीपक बनसोडे, सोमनाथ खंदारे, कपिल खंडागळे व लहुजी शक्ती सेना वसमत तालुका कार्यकर्ते उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.